वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. मालपूर येथे निवृत्तीनाथ महाराज यांच्या पायी दिंडीचे स्वागत. महन्मयी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपा आशीर्वादाने अविरत 50 वर्षांची परंपरा. सातपुड्याच्या पायथ्यापासून ते ब्रह्मगिरीपर्यंत पायदिंडी सोहळा हरिभक्त परायण श्रद्धास्थान यशोदा अक्का जायखेडकर यांच्या मार्गदर्शनाने चालत असलेली पायदिंडी आज मंदाणे होऊन दाऊळ, दोंडाईचा, मालपूर, वैंदाणे येथे मुक्कामी असून संध्याकाळी संध्याकाळी हरिपाठ व कीर्तन होणार असून सकाळी जायखेडाकडे मार्गस्थ होतील. तिथून त्र्यंबकेश्वरला 5000 हरिभक्त परायण मंडळी सामील होतील व 14 जानेवारीला ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराजांचे दर्शन घेतील, अशी माहिती हरिभक्त परायण दामोदर विठ्ठल अहिरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. मालपूर बस स्थानकापासून तर गोमाताप्रेमी दामोदर अहिरे यांच्याकडे चहा पाणी करून वैंदाणे गावाकडे मार्गस्थ झाले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.